नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Programming Keeda या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाचा विषय बघणार आहोत, तो म्हणजे S Q L म्हणजे काय आणि S Q L इतकं महत्त्व काय आहे. तुम्हाला थंबनेल बघून तर समजलं नसेल की आपल्या या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत. जर तुम्हाला I T फील्डमध्ये करिअर करायचं असेल आणि डेव्हलपर व्हायचं असेल, डेटा अनालिटिक्स व्हायचं असेल किंवा एक बॅकएंड डेव्हलपर व्हायचं असेल तर तुम्हाला S Q L येणं खूप महत्त्वाचं आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की S Q L म्हणजे काय आणि S Q L इतकं महत्त्व काय आहे. तर S Q L चा फुल फॉर्म आहे की स्ट्रक्चरल क्वेरी लँग्वेज. डेटाबेसशी बोलण्यासाठी, त्यातून माहिती काढण्यासाठी, नवीन माहिती टाकण्यासाठी किंवा डिलीट करण्यासाठी जी भाषा वापरली जाते ती आहे S Q L. Database म्हणजे एक मोठं डिजिटल एक प्लॅटफॉर्म आहे जिथे आपला सर्व डेटा हा सेफली ठेवला जातो. उदाहरणार्थ तुमच्या शाळेत शाळेच्या विद्यार्थ्यांची माहिती, एखादं एखाद्या वेबसाईटची माहिती, जर तुमचा ई कॉमर्स वेबसाईट असेल तर त्याचा जो डेटा असेल तो स्टोअर कुठे केला जातो, S Q L मध्ये केला जातो. तर हे सगळं जे डेटाबेसमध्ये ठेवलेलं असतं आणि त्याचा ऍक्सेस करण्यासाठी हे आपण S Q L use करतो. तर S Q L ने आपण काय करू शकतो, S Q L चं नक्की काम कसं वर्क होतं, तर S Q L मध्ये या चार महत्वाचे पॉइंट आहेत, ते म्हणजे इन्सर्ट, सिलेक्ट, रिट्राईव्ह, अपडेट आणि डिलीट. इन्सर्ट म्हणजे काय, जर तुम्हाला नवीन माहिती जर इन्सर्ट करायची असेल तर ती इन्सर्ट क्वेरीने करतो आपण. सिलेक्ट अँड रिट्राईव्ह म्हणजे काय, जर तुम्ही माहिती एखादी स्टोअर केलेली आहे ती तुम्हाला डिस्प्ले करायची आहे तर त्यामध्ये आपण सिलेक्ट अँड रिट्राईव्ह यूज करतो. अपडेट कशासाठी, जर एखाद्या एंट्रीमध्ये किंवा एखाद्या रो मध्ये जर तुम्हाला अपडेट करायचं म्हणजे जर ती माहिती तुम्हाला जर चेंज करून नवीन टाकायची असेल तर ते अपडेट यूज होतो. डिलीट म्हणजे काय, की तुम्ही जे इन्सर्ट केलेलं आहे ते डिलीट करण्यासाठी डिलीट मेथड हे यूज होतं. याशिवाय सॉर्टिंग, फिल्टरिंग, रिपोर्ट तयार करणे हे खूप सारे S Q L मध्ये यूज केलं जातं. नंतर काय, S Q L आता तुम्हाला का महत्वाचं आहे, तर आज आपण आजच्या जगात सर्व जे काय आहे ते ऑनलाईन झालेलं आहे. तर प्रत्येक ॲप, वेबसाईट, बँक असो किंवा सोशल मीडिया असो, म्हणजे प्रत्येकामध्ये हे S Q L use केलेलं आहे. डेटा अनालाइज असेल किंवा डेटा स्टोअर करण्यासाठी मुख्य भूमिका हे S Q L घेत असतो. जर तुम्हाला S Q L मध्ये जर करिअर करायचं असेल तर तुम्हाला S Q L म्हणजे database administrator, developer, data analytics, data scientist आणि सॉफ्टवेअर इंजिनियर अशा खूप साऱ्या फील्ड्स आहेत. तर आता आपण एसक्यूएलचं एक एक्झाम्पल तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्याच्यामध्ये कसं आहे की जर तुम्हाला एखाद्या आपण आपण आता इथे बघू की युट्यूबमध्ये सबस्क्रायबरचा तुम्हाला जर डेटा काउंट करायचा असेल, म्हणजे डेटा सिलेक्ट करायचा असेल, तर तुम्ही काय करणार, अशी क्वेरी करणार, सिलेक्ट नेम फ्रॉम सबस्क्रायबर. त्याच्यानंतर ही एक छोटीशी क्वेरी आहे. त्याच्यानंतर आपण काय करणार की कन्क्लुजन काय, तर मित्रांनो ती S Q L म्हणजे काय, एक सोपी आणि खूप शक्तिशाली भाषा आहे जी I T फील्डमध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाला शिकणे महत्वाचं आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एसक्यूएलचं एम एस एसक्यूएलचं इन्स्टॉलेशन कसं करायचं, त्याचं यूज कसा, त्या जो S Q L साठी जो सॉफ्टवेअर असेल त्याचा यूज कसं करायचं, ते या ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्रोग्रामिंग किडाला सबस्क्राईब करायला विसरू नका.